नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो म्हणजे आपल्यापैकी अनेकांच्या मनात असतो, चरबी कमी करणे. पण थांबा, नेहमीसारखं कमी खा आणि जास्त व्यायाम करा हे ऐकायला आपण इथे जमलेलो नाही. आपल्याकडे अँड्र्यू ह्युबरमन यांच्या माहितीवर आधारित काही स्रोत आहेत आणि त्यात एक असा मुद्दा आहे जो आपल्या आपल्या संपूर्ण विचारालाच एक वेगळी दिशा देऊ शकतो. आपण नेहमी कॅलरीज इन विरुद्ध कॅलरीज आउट हे समीकरणाबद्दल ऐकतो, बरोबर?
हो, ते मूलभूत गणित आहे.
पण या माहितीनुसार त्या समीकरणातला जो कॅलरीज आउटवाला भाग आहे, म्हणजे ऊर्जा खर्च करण्याचा, त्यावर आपली मज्जासंस्था म्हणजे नर्व्हस सिस्टम नियंत्रण ठेवते. हे ऐकायलाच किती वेगळं वाटतंय.
अगदी. आणि हेच तर या चर्चेला रंजक बनवतं. कॅलरीचं गणित चुकीचं नाहीये, ते बेसिक आहे, पण ते म्हणजे अर्धसत्य आहे. विचार करा, आपल्या शरीरातील प्रत्येक चरबीच्या पेशीला थेट आपल्या मज्जासंस्थेतले न्यूरॉन्स जोडलेले असतात. हो, हे न्यूरॉन्स म्हणजे जणू काही थेट चरबीच्या पेशींशी बोलणारे संदेशवाहक आहेत. ते ठरवू शकतात की चरबी साठवायची की ऊर्जेसाठी जाळायची. त्यामुळे फक्त कॅलरी मोजण्यापलीकडे जाऊन आपण या न्यूरॉन्सना चरबी जाळायला कसं प्रवृत्त करू शकतो हे समजून घेणं महत्त्वाचं आहे.
वाह! म्हणजे आपण आपल्या नर्व्हस सिस्टीमला हॅक करून फॅट लॉसची प्रक्रिया वेगवान करू शकतो. मग सुरुवात इथून करूया की आपण जेव्हा चरबी जाळणे असं सहज म्हणतो, तेव्हा शरीरात नेमकं घडत असतं. ही चरबी जाते कुठे?
खूप चांगला प्रश्न आहे. ही एक दोन टप्प्यांची प्रक्रिया आहे. पहिली पायरी आहे फॅट मोबिलायझेशन, म्हणजे चरबीला गतिशील करणे. कल्पना करा की आपल्या चरबीच्या पेशी म्हणजे तिजोरी आहेत, ज्यात ऊर्जा फॅटी ॲसिडच्या रूपात बंद आहे. मोबिलायझेशन म्हणजे ही तिजोरी उघडून ते फॅटी ॲसिड बाहेर काढून रक्तात सोडणे.
आणि मग दुसरी पायरी, एकदा का हे फॅटी ॲसिड रक्तात आले की त्यांचं काय होतं?
बरोबर. इथे येते दुसरी पायरी, फॅट ऑक्सिडेशन, म्हणजे चरबीचं ज्वलन. हे रक्तात आलेले फॅटी ॲसिड आपल्या शरीरातल्या स्नायू किंवा इतर पेशींपर्यंत पोचतात. तिथे मायटोकॉन्ड्रिया नावाच्या लहान लहान ऊर्जा भट्ट्या असतात.
शरीराचे पॉवर प्लांट्स.
अगदी. ह्या भट्ट्यांमध्ये हे फॅटी ॲसिड इंधनासारखे जाळले जातात आणि आपल्याला ऊर्जा मिळते. ह्या दोन्ही पायऱ्या यशस्वी झाल्या तरच खऱ्या अर्थाने चरबी कमी होते.
आणि या दोन्ही पायऱ्या घडून आणणारा मास्टर स्विच कोणता आहे?
तो मास्टर स्विच आहे एपिनेफ्रिन, किंवा आपल्याला जे माहिती आहे ते नाव ॲड्रेनेलिन. जेव्हा ॲड्रेनेलिन वाढतं तेव्हा ते चरबीच्या पेशींना सिग्नल देतं की चला, तिजोरी उघडा.
पण इथे खूप महत्वाची गोष्ट सांगितली आहे.
कोणती?
हे ॲड्रेनलिन रक्तातून येण्यापेक्षा जेव्हा थेट चरबीला जोडलेले न्यूरॉन्स स्थानिक पातळीवर, म्हणजे लोकली ते सोडतात, तेव्हा त्याचा परिणाम खूप जास्त प्रभावी असतो.
हे तर खूपच रंजक आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण शरीरात ॲड्रेनॅलिन वाढवण्यापेक्षा फक्त जिथे गरज आहे तिथे ते सक्रिय करण्यावर लक्ष द्यायचं आहे. मग यासाठी खूप व्यायामच करायला हवा का? कारण अनेकांना ते शक्य होत नाही.
आणि इथेच पहिला आणि सगळ्यात सोपा उपाय येतो. अजिबात नाही, प्रचंड व्यायामाची गरज नाहीये. या माहितीमध्ये नॉन एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी थर्मोजेनेसिस म्हणजे नीट या संकल्पनेवर भर दिला आहे. सोप्या भाषेत दिवसभरातील आपल्या लहान सहान सूक्ष्म हालचाली.
थांबा, म्हणजे जी सवय आपण लहानपणापासून चंचलपणा म्हणून ऐकत आलो आहोत, जसे की सतत पाय हलवणं, ती सवय खरं तर आपल्या शरीराची एक छुपी फॅट बर्निंग मेकॅनिझम आहे? हे खरंच अनपेक्षित आहे. म्हणजे ऑफिसमध्ये पाय हलवणारे लोक खरंच जास्त कॅलरीज जाळत असतात?
हो, शक्यता नाकारता येत नाही. 1970-60च्या दशकात रॉथरेल आणि स्टॉक यांचा एक अभ्यास होता. त्यांनी काही लोकांना गरजेपेक्षा जास्त कॅलरीज खायला दिल्या आणि असं दिसलं की काही लोकांचं वजन अजिबात वाढलं नाही.
हो का?
हो, कारण होतं की त्यांचं शरीर नकळतपणे दिवसभरात अशा लहान हालचाली म्हणजे फिजिटिंग खूप जास्त करत होतं. या हालचालींमुळे त्यांचे न्यूरॉन्स स्थानिक पातळीवर ॲड्रेनलिन सोडत होते आणि अतिरिक्त कॅलरीज चरबी म्हणून साठण्याऐवजी जाळल्या जात होत्या.
कमाल आहे. म्हणजे फक्त उभं राहणं, चालणं, घरातल्या घरात फेऱ्या मारणं किंवा अगदी बसल्या जागी पाय हलवणं या गोष्टीसुद्धा महत्वाच्या आहेत.
अगदी. या छोट्या सवयी दिवसभरात मिळून खूप मोठा फरक घडवू शकतात, कारण त्या सातत्याने आपल्या नर्व्हस सिस्टीमला चरबी जाळण्यासाठी उत्तेजित करत राहतात.
ठीक आहे, म्हणजे सूक्ष्म हालचाली आणि अशा अनैच्छिक क्रिया यातून इतका फायदा होतो. तर मग याच तत्वावर आधारित आणखी काही मार्ग आहेत का? जसं की थंडी वाजल्यावर आपली जी थरथर होते ती सुद्धा एक प्रकारची अनैच्छिक हालचालच आहे की नाही?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. थरथरणे म्हणजे शिव्हरिंग हे ॲड्रेनालिन स्रावासाठी एक अत्यंत शक्तिशाली उत्तेजक आहे. आणि इथेच आपला दुसरा उपाय येतो, थंडीचा योग्य वापर.
पण अनेक लोक याचा वापर चुकीच्या पद्धतीने करतात असं वाटतं.
बरोबर. फक्त बर्फाच्या पाण्यात शांत बसून राहण्याने काही वेळाने शरीर जुळवून घेतं. खरं आव्हान आहे शरीराला थरथरायला भाग पाडणं.
पण रोज थंड पाण्याने थरथरणे हे ऐकायलाच खूप अवघड वाटतंय. आणि शरीराला सवय झाली तर काय? परिणाम कमी नाही का होणार?
नेमका हाच प्रश्न महत्वाचा आहे आणि यासाठी एक विशिष्ट पद्धत सुचवली आहे. उद्देश शरीराला शिक्षा देणं नाही, तर एका विशिष्ट जैविक प्रतिसादाला चालना देणं आहे. जेव्हा आपण थरथरतो तेव्हा आपले स्नायू सक्सिनेट्स नावाचं एक रसायन सोडतात.
हे रसायन थेट आपल्या शरीरातील ब्राऊन फॅट म्हणजे तपकिरी चरबीला सक्रिय करतं.
अच्छा, ही ब्राऊन फॅट म्हणजे काय? ती नेहमीच्या पांढऱ्या चरबीपेक्षा वेगळी असते का?
हो, खूप वेगळे. पांढरी चरबी ऊर्जा साठवते, तर ब्राऊन फॅट ही एक प्रकारची मेटाबॉलिक भट्टी आहे. तिच्यात उष्णता निर्माण करणारे मायटोकॉन्ड्रिया खूप जास्त असतात. सक्सिनेटमुळे सक्रिय झाल्यावर ही ब्राऊन फॅट चयापचय क्रिया वाढून प्रचंड ऊर्जा जाळते.
मग योग्य पद्धत कोणती?
तर पद्धत अशी आहे की आठवड्यातून 1 ते 3 वेळा शरीराला थरथर सुटेल इतक्या थंड पाण्यात जा. थरथर सुरू झाल्यावर सुमारे 1 मिनिट थांबा आणि बाहेर या. शरीर पुसू नका. 1 ते 3 मिनिट बाहेर थांबून पुन्हा थंड पाण्यात जा. असं एकूण 3 वेळा करा.
म्हणजे थोडक्यात शरीराला कम्फर्ट झोनमध्ये जाऊच द्यायचं नाही, त्याला सतत धक्का देत राहायचं. यामुळे शरीराला सवय होत नाही आणि प्रत्येक वेळी थरथरीतून चरबी जाळण्याला चालना मिळते.
अगदी बरोबर. शरीराला जुळवून घेण्याची संधीच द्यायची नाही.
ठीक आहे, तर आपल्याकडे सूक्ष्म हालचाली आणि थरथरण्यासारखे उपाय आहेत. पण आता जाणीवपूर्वक केलेल्या व्यायामाबद्दल बोलूया. या नवीन समीकरणात व्यायामाचा काय आणि कसा परिणाम होतो? या माहितीमध्ये HIT, SIT आणि MICT असे काही प्रकार दिले आहेत.
हो, व्यायामामुळेही ॲड्रिनलिन वाढतं. SIT म्हणजे 8-30 सेकंदांसाठी जीवाच्या आकांताने धावणे. HIT म्हणजे 60 ते 240 सेकंदांसाठी तुमच्या क्षमतेच्या 80 ते 100% तीव्रतेने व्यायाम करणे. आणि MICT म्हणजे मॉडरेट इंटेन्सिटी कंटिन्युअस ट्रेनिंग, ज्याला झोन 2 कार्डिओ असंही म्हणतात.
इथे एक सर्वात मोठा आणि नेहमी गोंधळात टाकणारा प्रश्न येतो. व्यायाम उपाशी पोटी म्हणजे फास्टेड करावा की काहीतरी खाऊन? यावर नेहमीच वेगवेगळी मतं असतात.
यावर या माहितीमध्ये खूप स्पष्ट उत्तर आहे. या सगळ्यामागे एकच मुख्य तत्व आहे, इन्सुलिनची पातळी कमी ठेवणे. इन्सुलिन हे चरबी साठवणारं संप्रेरक आहे. ते वाढलेलं असेल तर चरबी जाळण्याची प्रक्रिया थांबते.
अच्छा, म्हणजे उपाशीपोटी व्यायाम केल्याने इन्सुलिन कमी असतं आणि चरबी जाळायला मदत होते.
बरोबर. पण त्यातही एक गंमत आहे. जर तुम्ही फक्त मध्यम तीव्रतेचा व्यायाम करत असाल तर शरीराला चरबी जाळण्याच्या अवस्थेत यायला सुमारे 90 मिनिटं लागतात, कारण तोपर्यंत शरीर ऊर्जेसाठी साठवलेली साखर म्हणजे ग्लायकोजेन वापरत असतं.
पण 90 मिनिटं? तेवढा वेळ नसतो अनेकांकडे.
हो, आणि तोच आपला तिसरा महत्त्वाचा उपाय आहे. तुम्ही व्यायामाची सुरुवात जर 20-40 मिनिटांच्या जास्त तीव्रतेच्या व्यायामाने केली, जसं की वजन उचलणे, आणि त्यानंतर मध्यम तीव्रतेचा व्यायाम केला, तर तो 90 मिनिटांचा टप्पा खूप लवकर येतो.
असं का?
कारण जास्त तीव्रतेच्या व्यायामात ग्लायकोजेन खूप वेगाने संपते.
त्यामुळे उपाशीपोटी आधी हाय इंटेन्सिटी आणि नंतर लो इंटेन्सिटी व्यायाम केल्यास तुम्ही 45-60 मिनिटातच जास्त चरबी जाळू शकता.
म्हणजे आधी वजन उचलून मग ट्रेडमिलवर चालल्यास आणि तेही उपाशी पोटी केल्यास आपण शरीराला कमी वेळेत चरबी वापरायला भाग पाडू शकतो. ही तर खूप प्रभावी युक्ती आहे.
अगदी तसंच. तुम्ही शरीरातील साखरेचा साठा लवकर रिकामा करता, ज्यामुळे ते चरबीच्या साठ्याकडे वळते.
व्यायाम आणि थंडीसारखे वर्तणुकीतील बदल खूप प्रभावी आहेत, पण याच प्रक्रियेला गती देण्यासाठी किंवा तिला सोपं करण्यासाठी काही नैसर्गिक घटकांबद्दल सांगितलं आहे का, जे ॲड्रेनलिन वाढवायला मदत करतील?
हो, चौथा उपाय म्हणून काही पूरक घटकांचा उल्लेख आहे. पण हे नेहमी लक्षात ठेवायला हवं की हे बदलांना मदत करण्यासाठी आहेत, त्यांची जागा घेण्यासाठी नाहीत. यात सर्वात पहिलं आणि सोपं आहे कॅफीन.
कॉफी?
हो. व्यायामाच्या 30-40 मिनिटाआधी 100 ते 400 मिलीग्रॅम कॅफीन घेतल्यास ॲड्रिनलिनची पातळी वाढते आणि चरबी गतिशील व्हायला मदत होते.
आणि दुसरा कोणता घटक आहे?
दुसरा एक रंजक पदार्थ आहे येर्बा माते. हे दक्षिण अमेरिकेतील एक पारंपरिक पेय आहे. याचं वैशिष्ट्य असं की ते GLP-1 नावाचा एक घटक वाढवतं. हा GLP-1 आपल्या स्वादुपिंडाला ग्लुकागॉन नावाचं संप्रेरक सोडायला सांगतो.
आणि ग्लुकागॉनचं काम इन्सुलिनच्या अगदी उलट आहे.
अगदी बरोबर. इन्सुलिन चरबी साठवतं, तर ग्लुकागॉन चरबी जाळायला मदत करतं. त्यामुळे व्यायामापूर्वी किंवा इतर वेळीही माते प्यायल्याने चयापचयी क्रियेला चालना मिळते.
GLP-1 हे नाव आजकाल खूप चर्चेत आहे. वजन कमी करण्याची जी नवीन औषधं आहेत, ती याच मार्गावर काम करतात ना?
अगदी बरोबर. सेमाग्लुटाईड सारखी औषधं जी मधुमेहासाठी विकसित केली होती, ती याच GLP-1 मार्गावर काम करतात. पण एक गोष्ट स्पष्ट करायला हवी की येर्बा माते हा एक नैसर्गिक आणि सौम्य मार्ग आहे. तर ही प्रिस्क्रिप्शन औषधं आहेत आणि ती फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला हवीत.
हे केवळ कॅलरीचं गणित नाही, आपल्या नर्व्हस सिस्टीमच्या हातात या प्रक्रियेची सूत्र आहेत.
एकदम बरोबर. आपण चार मुख्य उपाय पाहिले. एक, दिवसभर सूक्ष्म हालचाली करत राहणे. दोन, शरीरात थरथर निर्माण करण्यासाठी थंडीचा हुशारीने वापर करणे. तीन, उपाशी पोटी आधी जास्त आणि नंतर मध्यम तीव्रतेचा व्यायाम करणे. आणि चार, गरज वाटल्यास कॅफीन किंवा यर्बा मातेसारख्या घटकांची मदत घेणे.
आणि या सगळ्यामागे एकच विज्ञान आहे.
हो, इन्सुलिनची पातळी कमी ठेवून ॲड्रिनलिनला त्याचं काम करू देणं, जेणेकरून चरबी गतिशील होऊन जाळली जाईल.
चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोय, जो ऐकणाऱ्यांनाही विचार करायला लावेल. जर स्थानिक ॲड्रेनलिनचा स्राव चरबी जाळण्यासाठी इतका महत्वाचा असेल, तर भविष्यात आपण एकाग्रता, ध्यान किंवा तीव्र तणाव यांसारख्या मानसिक अवस्थांचा, ज्या थेट ॲड्रेनलिनवर परिणाम करतात, त्यांचा वापर आपल्या चयापचय क्रियेवर जाणीवपूर्वक आणि सकारात्मक परिणाम करण्यासाठी करू शकू का? यावर नक्कीच विचार करायला हवा.